पोखरापूर जिल्हा परिषद गटातून यांना मिळणार उमेदवारी. आमदार राजू खरे यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीचे रणशिंग फुंकले. आगामी होऊ घातलेल्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं मोहोळ तालुक्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापू लागलं आहे. गतवेळच्या विधानसभा निवडणुकीत आमदार राजू खरे यांनी विकास कामांच्या जोरावर तसेच गोरगरीब दीनदलितांना केलेल्या मदतीच्या जोरावर मोहोळ तालुक्यातील असलेली दादागिरी व भयभीतपणा मोडीत काढून आमदारकी खेचून आणली आहे. अलीकडच्या काळात आमदार राजू खरे यांनी विकास कामं करतानाच सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतली आहे. त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्यातील स्थानिक राजकारण हे नगरपालिका निवडणुकीच्या नंतर पुन्हा एकदा तापू लागले असतानाच मोहोळ तालुक्यातील महत्त्वाच्या मानलेल्या पोखरापूर जिल्हा परिषद गटातून युवक नेते आणि सर्वांना सोबत घेऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारे पैलवान नितीन निळे यांची उमेदवारी विद्यमान लोकप्रिय आमदार राजू खरे यांनी जाहीर करून आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही सज्ज आहोत असा इशाराच विरोधकांना दिला आहे. पहा काय म्हणतात आमदार राजू खरे.
आपल्याला निवडून आणायचे. पोखरापूरमधून आमचा निळे पैलवान कुठे ही पैलवान आहे आमचा, पोखरापूरमधून कुस्ती खेळायला उभारलाय. आता पैलवान आता आमचा पैलवान फरकला आणि त्याच्या मागे आमदार आहे, तुमच्यासारख्या आम जनता त्याच्या पाठीशी आहे. बांधवांनो, मी पाटकुलकरांना आवर्जून आज या सभेच्या निमित्ताने विनंती करतो, यांचे बगल बच्चे उभारलेले, यांनी चालू केले आता काम. इतके वर्ष कुठे होता तुम्ही? मला शरद भाऊंनी सांगितलं किती वर्ष धंदा करतोय तुमची भावकी इथं? हा, पंधरा वर्ष. आता ती भाऊचीच भावकी आहे. हा, पुन्हा कसं भावकी भावकी एक होती ना. हा, आणि मग पंधरा वर्षापूर्वी तुम्ही या पाटकुलमध्ये धंदा चालू केला. या पाटकुलनं भरभरून तुम्हाला दिलं. या पाटकुलच्या आसपासच्या गावाने तुम्हाला इतकं भरभरून दिलं की आता तुमचं दूध टँकरने चाललंय. कसं चाललंय? टँकरने चाललंय ना हो. मला टँकर चेक करावा लागेल. हा, म्हणजे दूध किती आणि बाकी किती. आणि म्हणून बांधवांनो, ही फसवी लोक आहेत, लक्षात ठेवा. उद्या येतील, उद्या ही फसवतील, तुम्ही फसवू नका, लक्षात ठेवा.
डीपीचं काम असेल, चरण भाऊसारखा कार्यकर्ता भले तो पक्षाचा जिल्हा प्रमुख असेल तरी अर्ध्या रात्री तुमच्यासाठी धावून जातो. जिल्हा नियोजन मंडळाचा निधी आणला, त्यांना आपल्या गावासाठी खर्च केला. तुम्ही मला आमदार म्हणून निवडून आला, मी आपला आमदार फंडातला निधी या आपल्या पटकोल गावासाठी खर्च केला. आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, मी यांच्यासारखा नतग्रस्त माणूस नाही, लक्षात ठेवा. आता यांचा आमदार पडला, आता यांची मोहोळ नगरपालिका यांच्या हातातून गेली. आता सगळा जीव चरण भाऊ जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये. मी पालकमंत्र्याला सांगितलं, तुमचा पश्चाताप होईल की उगाच या अवदसा बीजेपी मध्ये घेतली. जरा थांबा म्हणलं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका उद्या. जशी ही माझी ताई बसली नगराध्यक्ष मोहोळ नगरपालिका, हे जसे आमचे वाघ बसले नगरसेवक म्हणून, तसाच उद्या सभापती पंचायत समितीचा आपला बसलेला असं तुमच्या आशीर्वादाने लक्षात ठेवा. सत्ता ही सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये गेली पाहिजे. सत्ता ही तळागाळातल्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये गेली पाहिजे. माझ्याबरोबर जेवढी व्यासपीठावरती सगळी मंडळी आहे ही सर्वसामान्य माणूस कुटुंबातून आलेली आहे. मग नदी कुंभरीचा सरपंच आमचा सुनील तात्या असेल, आमचा दीपक गवळी असेल, आमचे बाबुराव कोकाटे तांबोचे असतील, या बहात्तर सगळ्या लोकांनी जीवाचं रान केलं आणि मला आमदार केलं. त्याच्यामध्ये तुमचा खारीचा वाटा आहे, लक्षात ठेवा. कधी मी आमदाराला जर तुम्हाला भेटायचं असेल तर मी लगेच भेटतो, मला कोण आणायची गरज नाही. हा तसा चरण भाऊ मला म्हणले की गावच्या पुढे त्यांच्या पुढारी आहे का, पण तर तसलं काही मला चालत नाही. या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस कुणी बी येऊ द्या माझ्याकडं आणि त्याने त्याचं काम मला सांगू दे, त्याचं पहिलं काम मी करणार.